Moms magic kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. माझी आज हिवाळा चालू झाला ना, नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवायचे. कधी खजूर असायचे, कधी ड्रायफ्रूट्स असायचे, कधी आपलं उडीद डाळीचे पण असायचे. असे वेगवेगळ्या प्रकारचे लाडू मात्र हिवाळाभर चार महिने पो दिवस असायचेच. एक सकाळी खायचा की दिवसभर आराम वाटायचे. ते साहित्य घेतलेलं आहे मी तूप, खजूर, गूळ, खोबरं घेतलेलं आहे खिसून. इथं मी सीड्स घेतलेले आहेत, पंपकिन सीड्स, मनुके आहेत, ब्लॅक मनुके, कॅनबेरीज आहे, पिस्ता, काजू आणि बदाम तरी आपण घेतलेला आहे. थोडंसं कढाईमध्ये तूप टाकायचं आणि हलक्या हाताने आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. जास्त पण लालसर करायचं नाही आहे, ते चेंज होते. फक्त थोडंसं खालतीवरी करायचं, म्हणजे कडकपणा येतो ना, तर छान बारीक होतं आणि कुरकुरीतपणा राहतो. तुम मी नेहमी लहान असायचे ना, शाळेमध्ये जाताना एक लाडू खायचा तर दिवसभर म्हणायचे एक लाडू खाल्ला ना भूक लागणार नाही, म्हणून हे वेगवेगळ्या प्रकारचे असायचे आणि खूप ते तुलाचा तुपाचा वापर करायचा आणि इतके पौष्टिक आणि आरोग्यासाठी हे फायदेशीर असायचे. तर आपल्याला हे सगळे हे सीड्स भाजून घ्यायचे आहेत हलक्याशा हाताने, खूप कमी गॅसवरतीच थोडंसं परतवून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स थंड झाले की आपल्याला हे मिक्सरमध्ये काढून घ्यायचे. बघा, मिक्सरमध्ये पूर्ण आपल्याला ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचे आहेत. आता हिवाळा चालू झाला म्हणलं चला मुलांना शाळेत जाण्यासाठी काहीतरी लागतं, सकाळी सकाळी एक डब्याला जरी लाडू दिला की. इथं खसखस आहे, आपल्याला ती पण भाजून घ्यायची आहे. इथं घेतलेली आहे मी खजूर आहे, याच्यातले बिया काढून घेतलेल्या आहेत आणि बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. ही आपल्याला कडक, ही थोडीशी काय असते माहिती का, पाण्या ओली असते, मग ती लवकर बारीक होत नाही. थोडीशी भाजून घेतली की कडकपणा येतो आणि लवकर मिक्सरमध्ये फिरल्या जाते. उगं थोडंसं कडकपणा आला की काढून घ्यायची आपल्याला इथे खसखस. हे छान आपली भाजलेली आहे. खोबरं घ्यायचं आहे, खोबरं खूप भाजायचं नाही, फक्त हलकंसं परत परतून घ्यायचं आहे. कलर फक्त त्याचा चेंज झालेला पाहिजे, पण फ्लेवर नाही, फक्त कडक होईपर्यंत थोडंसं पाच मिनटं हे आपल्याला खोबरं परतून घ्यायचं आहे. मग छान थोडंसं हलक्या हाताने परतून घेतलं. कमीच गॅस ठेवायचा आहे, फुल करायचं नाही, करपवायचं नाही. आणि इथं साखर वापरायचं नाही, तर आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे. गूळ घेतलेला आहे मी इथे, गूळ घ्यायचा आहे. तो पाक वितळण्यासाठी ठेवायचा आणि त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलेला आहे. तोपर्यंत ब जोपर्यंत पाक चाचणी येते ना, एक तारी चाचणी घ्यायची, तोपर्यंत आपण हे ड्रायफ्रूट्स मिक्सरमध्ये थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. आणि इथं मी घेतलेले आहे खजूर आणि खोबरं पण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसर इथं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. असं जाडसर हे मिक्सरमधून आपल्याला सगळं साहित्य काढून घ्यायचं आहे. गुळाची आपल्याला एक तारी चाचणी घ्यायची आहे, त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घेऊन त्याच्यात चेक पण करू शकता. बघा, अजून काढली नाही तर आपल्याला दोन मिनटं ठेवायचं आहे. अक्षय मऊ आणि हे लुसलुशीत मस्त लाडू तयार होतात. हे अगदीशी पौष्टिक, आरोग्यासाठी फायदेशीर आणि खूप चांगले हे ड्रायफ्रूट्सचे लाडू. आणि उन्हा हिवाळ्यामध्ये का ड्रायफ्रूट्स करतात, त्याच्यामध्ये गरमी असते आणि खूप थंडीच्या दिवसात खात नाही खातात हे लाडू. तर बघा, हे पाक छान आपला तयार झालेला आहे. एक तारी चाचणी घेतलेली आहे मी इथे. आपल्याला इथं थोडंसं नॉर्मल थंड झालं की ह्याच्यामध्ये एक दोन चमचे तूप टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. तूप वितळलं की लगेच आपल्याला हे पूर्ण मिक्स केलेलं आपण टाकायचं आहे. काजू बदाम वगैरे सगळं मिक्सरमधून काढलेलं हे पावडर टाकायचं याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पाक गुळाचा पाक असतो. साखर जर टाकली तर तूप खूप लागतं. इथं तूप मला खूप तुपकट पण करायचे नव्हते. गुळाच्या पाकामध्ये अतिशय चविष्ट आणि हे सुंदर लाडू आपले तयार होतात. बघा, मिक्स करून घ्यायचं आहे. गरम कढई आहे तोपर्यंतच आपल्याला लाडू पण बांधायचे म्हणजे छान होते. चाचणी खूप काही एक तारी घ्यायची आहे, खूप डा कडक घ्यायची नाही आहे चाचणी. कडक झाली की मग लाडू चावायला प्रॉब्लेम करतात. थोडंसं जाडसर वाटले वाटले म्हणजे खूप छान लागतात. बघा, हे आपल्या असे लाडू तयार झालेत बसायला. लगेच गरमागरम बांधून घ्यायचे. हे लाडू अगदी चविष्ट आणि काही पौष्टिक लाडू आपले तयार झालेले आहेत. थोडीशी खसखस विसरली होती तर लगेच टाकून घ्यायची. खसखस टाकायची, भाजलेली खसखस आहे ती पण खूप छान फ्लेवर येते. मिक्सरमध्ये काढताना टाकायची नाही आहे, वरून छान दिसते पण आणि त्याचं चव पण चांगली येते. तर बघा, असे लाडू आपले तयार करून घ्यायचे आहेत छानपैकी. हे तयार झालेले आहेत लाडू. पाहिजे त्या साईजचे लाडू करायचे. आपले असे पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना, नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगायला पण विसरू नका की तुम्ही हिवाळ्यामध्ये कोणत्या प्रकारचे लाडू तयार करतात. माझ्याकडे आता हे चार महिने ना वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही हे लाडू तयार करतो. हे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर, पौष्टिक आणि सकाळी उठल्यावर लवकर भूक लागते म्हणून हे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना, नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली.